नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये चांगलाच पावसाने जे आहे ते जोर धरलेला होता. अजून देखील पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये सक्रिय पाहायला मिळत आहे. आता कोणत्या ठिकाणी पावसाची काय परिस्थिती राहील सविस्तर अपडेट आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाची अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आपल्याला खूप तीव्र असं वातावरण उत्तरेकडील भारताच्या पाहायला मिळत आहे. मुसळधार ते अतिशय मुसळधार स्वरूपाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच एक कमी दाब देखील उत्तरेकडे सक्रिय आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे आता वारे देखील याच्याकडे आपल्याला खेचतानाचं पाहायला मिळत आहे. त्यासोबत ढगांची दाटी देखील महाराष्ट्रात आता वाढणार आहे. ढगे देखील त्या वाऱ्यासोबत येणार आहे. तर महाराष्ट्रातील बऱ्याच भागात पावसाचा जोर देखील चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बीड केजचा भाग असेल या पट्ट्यात देखील पावसाळी वातावरण चांगले राहील. जामखेड, करमाळा, बार्शी या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या देखील सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच अहमदपूर, लातूर, पेठ, बार्शी, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, जेजुरी, पुणे या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय राहील. शेतकरी मित्रांनो, काही ठिकाणी जरी उघडीप आता सध्या स्थितीला पाहायला मिळत असली तरी पुन्हा काही तासातच वातावरणात चांगला बदल होणार आहे. तसेच इकडे नांदेडचा भाग असेल या भागात देखील पावसाला पोषक वातावरण तयार होईल. अहमदपूर, कंधारचा भाग असेल, मुखेड, गंगाखेड या पट्ट्यात देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. भोकर, बसमत, पूर्णाच्या भागात चांगला पाऊस होईल. तसेच हिमायतनगर, उमरखेड, किनवट, हिंगोली, पुसदचा भाग असेल, तसेच डिग्रस कापचा भाग असेल या भागात हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. जास्त जोर राहणार नाहीये. तसेच वाशिम, लोणारच्या भागात काल चांगला पाऊस झालेला आहे. रिसोड, मेहकरच्या भागात देखील तुरळक भागात चांगल्या सरी झालेल्या आहेत. आज देखील पावसासाठी पोषक वातावरण या टप्प्यात आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारंजा, अकोला, खामगाव, सिल्लोडच्या भागात देखील चांगली परिस्थिती राहील. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल तर एकाच दुसऱ्या ठिकाणी जोरदार अशी पावसाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच मालेगाव, चाळीसगाव, धुळे, पारोळा या भागाचा विचार केला तर या भागात देखील पावसाचा जोर चांगला राहील. काल या ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे व सध्या स्थितीला धुळेच्या भागात पोषक वातावरण देखील दिसून येत आहे. पुढील काही तासात वातावरण चांगले निर्माण होऊन जळगाव, धुळे, पारोळा, साक्री, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, आहवा, नवापूर या भागात पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच नंदुरबार, शिरपूरचा भाग असेल, वायराचा भाग असेल, अहवाचा भाग असेल, नाशिक, इगतपुरी भाग असेल या भागात देखील चांगलं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. जुन्नर खेडपर्यंत, खोपोलीपर्यंत चांगली परिस्थिती राहील. आता कोणत्या जिल्ह्यात पाऊस चांगला राहील सविस्तर एकदा आता जिल्हे आपण फास्टमध्ये घेऊन टाकूयात. नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, अहिल्यादेवीनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या भागात आपल्याला मध्यम पाऊस पाहायला मिळेल. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी होतील. धाराशिवचा भाग असेल, नांदेड परभणीचा भाग असेल, या भागात बीडचा भाग असेल, या भागात देखील असेच वातावरण पाहायला मिळेल. मध्यम काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी होतील. पुसद, लोणार, हिंगोली, उमरखेडच्या भागात देखील तीच परिस्थिती आहे. यवतमाळ, वर्धा, नागपूर, अमरावती, आर्वी, उमरेड, माकोना, देसाईगंज, भंडारा, गोंदिया या भागात देखील आपल्याला पावसाचं वातावरण स्थानिक स्वरूपात पाहायला मिळेल असा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर आता वातावरणात बदल झाला तर लवकरच अपडेट देऊ. तसेच इकडे पाहू शकता दापोली, सातारा, रत्नागिरी, पणजीचा भाग असेल, मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण या भागात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता, जेणेकरून हवामानाची प्रत्येक अपडेट सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.